जण राहिले बघा. तुमच्या ध्यानात आहे की नाही की माहीत नाही, पण माझ्या ध्यानात आहे. ते म्हणजे आमचे साऊंड सिस्टीम वाले मामा. नाव काय त्यांचं?
संतोष, संतोष भाई.
हां, संतोष काका. संतोष काका, खूप साऊंड खूप सुंदर आहे. हा, साऊंड सुंदर असलं तरी पण काय नाही, तुम्ही खूप सुंदर रीतीने, खूप सुंदर रीतीने त्यांना चालवत आहात. अहो, एका माणसाकडनं 10 लाखाची गाडी, पण ते पडूनच राहते, तुला चालवायचंच नाही. काय करावं बाबा? म्हणजे साऊंड सुंदर राहून काय, तुला चालवणारच सुंदर पाहिजे, चालवणाऱ्याला चालवायला यायला पाहिजे. संतोष अण्णाला खूप सुंदर रीतीने साऊंड चालवायते, म्हणून मी त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत करते. आणि मी एक तुम्हाला उखाणा सांगते. खूप सुंदर उखाणा आहे बघा, खूप लक्ष देऊन ऐकायचं तुम्ही. येत होती जात होती, खिडकी वाट पाहत होती, पान खाते करा करा, घाम येते जरा जरा. तिकडून आला व्यापारी आणि त्याने दिली सुपारी, आणि सुपारी देते वाण्याला आणि हंडा नेते पाण्याला. पाणी आणते आडाचं आणि वाडा बांधते भिंगाचा. वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यामध्ये पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपाला घर, घरामध्ये भिंत, भिंतीवर घड्याळ, घड्याळात वाजलं एक. शिव परमात्म्याचं नाव घेते मन्मथ माऊलीची लेवकी. शिवहर.
शिवहर.